नमस्ते, मी खिल्लारे मॅडम तुमचं सर्वांचं स्वागत करते आपलं urmila with math Englishमध्ये. तसेच तसेच आपलं एक विज्ञानचं पण चॅनल आहे, त्यावर आपले विज्ञानचे व्हिडिओज आहेत. त्या चॅनलचं नाव आहे urmila with science. तर आज आपल्याला हे लाईव्ह क्लास आहे आणि हा क्लास शेड्यूल्ड असणार आहे. मी टाईम दिलेला आहे, त्या टाईमनुसार तेव्हाच तो हा क्लास चालू होईल. तर हा ऑनलाईन क्लास आहे. तर आज आपण या ऑनलाईन क्लासमध्ये आपल्याला आज पाहायचं आहे तर विरुद्ध कोन म्हणजे व्हर्टिकली oppositeangles कसे असतात ते आज आपल्याला पाहायचं आहे. त्या अगोदर आपण पाहूया विरुद्ध किरण म्हणजे काय असतात, म्हणजे oppositerays. Oppositerays कसे असतात पहा. तर आता आपण ही एक आकृती काढलेली आहे, ओ आणि हे पी. किरण ओ पी हा आपण काढलेला आहे. तर किरण ओ पीला आपण काय म्हणतो, किरण ओ पी. परंतु त्या साईडला जर आपण असा एक एक किरण काढला असेल इथूनच, आणि हा सेंटर आहे ओ आणि इथं क्यू, मग हा किरण कोणता आहे, हा इथून इतका ओ क्यू, ओ आणि हा क्यू, हा ओ क्यू जो किरण आहे, किरण हा पहिला ओ पी आणि हा किरण ओ क्यू, हे जे दोन्ही किरण आहेत या दोन्ही किरणांना विरुद्ध किरण असं म्हणायचं, विरुद्ध किरण किंवा oppositerays असं म्हणायचं. पण कधी कधी परीक्षेत फक्त असेच oppositerays नसतात, तर कधी कधी पहा हे असा एक किरण दिलेला असतो आणि त्याचा हा पण असा एक किरण दिलेला असतो, त्याचे वेगवेगळे नाव असतात. आता इथं ओ एस आणि इथं टी, मग इथून इतका जो आहे किरण ओ एस आणि इथून इतका जो किरण आहे ओ टी, हे जे दोन्ही किरण जे आहेत ते विरुद्ध किरण आहे. त्याला आपण अँगल म्हणून. तर अँगलची जी आहे व्याख्या ती काय काय असते, दोन विरुद्ध किरणांनी जी आकृती तयार होते त्याला आपण कोन असं म्हणतो. दोन oppositerays मिळून जे आपण डायग्राम तयार होते त्याला आपण अँगल असं म्हणतो. म्हणून दोन oppositerays जे असतील तर त्या हे आपण अँगल्स तयार होत असतो. हा बघा सरळ रेषेतील कोन तयार झाला, हा इथे पहा विशाल कोन जा तयार झालेला आहे. तर मग जेव्हा हे जे दोन किरण विरुद्ध असतात त्यांना आपण विरुद्ध किरण किंवा oppositerays असं म्हणतो. तर आता आपल्याला पाहायचं आहे विरुद्ध कोन. तर आता पाहू आपण विरुद्ध कोन. आता आपण एक विरुद्ध कोनाची आकृती पाहूया. तर विरुद्ध कोनाची मी आकृती काढते.
हे जे आहे ते आपण विरुद्ध किरण. आता पहा याच्यामध्ये किती विरुद्ध किरण आहेत पहा. इथे जर मी ओ दिलं, इथं यस, इथे टी, इथे यू आणि इथे व्ही, असे इथे किती विरुद्ध किरण आहेत? चार विरुद्ध किरणांपासून बनलेला आहे विरुद्ध कोन. तर चार विरुद्ध किरणांपासून म्हणजे दोन विरुद्ध किरणांपासून एक कोन बनतो. मग इथे चार विरुद्ध किरण दिसत आहेत, तुम्हाला दिसत आहेत की नाही चार विरुद्ध किरण? मी तुम्हाला दाखवते चार विरुद्ध किरण कसे कसे आहेत ते. पहा हे किरण, हे पहा किरण ओ एस, ओ एस आहे हा किरण. त्यानंतर हा इकडचा आहे किरण ओ टी, ठीक आहे. त्यानंतर हा किरण आहे ओ व्ही आणि खालचा किरण आहे ओ यू. असे तुम्हाला चार विरुद्ध किरण दिसत आहेत. मग दोन विरुद्ध दोन विरुद्ध किरणांपासून आपल्याला एक कोन बनलेला असतो. तर पाहूया आपण या चार विरुद्ध किरणांपासून किती कोन बनलेले आहेत. तर आता तुम्हाला सरळ सरळ आपण आधीचे जर तुम्ही पार्ट पाहिले असतील तर आपण जर हा भाग मिटवला, हा जर भाग कुठे झाकून घेतला तर ही डायग्राम तुम्हाला दिसत आहे का? ही डायग्राम कशाची आहे? आता ही बघा सरळ रेषा आहे, मी तुम्हाला दाखवते ही डायग्राम. आणि हा हे ब्लूनं मी मार्क केलेली आहे. तर ही डायग्राम कशाची आहे? ब्लूनं मार्क केलेली, काल परवाच मी तुम्हाला शिकवलेलं आहे. ही जी आहे पूरक कोनाची किंवा रेषीय जोडीतील कोनांची आकृती आहे, आहे की नाही? या दोन्ही कोनाचं माप आहे मी शिकवल्यानुसार किती असते? एकशे ऐंशी अंश असते. म्हणून विरुद्ध किरण जे असतात, आता हे इकडलं पाहिलं आपण एकशे ऐंशी अंश आणि या बाजूला जर तुम्ही पाहिलं, आता मी दुसरा ब्ल्यू स्केच पेन वापरते, ब्ल्यू स्केच पेन वापरते. आता हे पहा इथे हे टी आणि पी, ठीक आहे. आणि मग हा जो ही जी आकृती पाहत आहात तुम्ही, तर हा जो आहे तो दुसरा रेषीय जोडीतील कोन आहे. आलं लक्षात? मग हे दोन्ही रेषीय जोडीतील कोन यांचं पण माप किती असते? एकशे ऐंशी अंश असते. यांचं पण एकशे ऐंशी आणि यांचं पण एकशे ऐंशी, म्हणजेच विरुद्ध कोनांच्या ज्या जोडीचं माप असते ते तीनशे साठ अंश असते. आता कळलं का तुम्हाला की जेव्हा विरुद्ध कोनाचा गुणधर्म सांगतो की विरुद्ध कोनाच्या या चारही कोनाचं माप जे असते ते तीनशे साठ अंश असते आणि ते कशामुळे येते हे बघा मी तुम्हाला सांगितलं. हे जे वरचा जो को दोन कोन आहेत, हे दोन कोन बघा मी दाखवते कोन एस ओ व्ही, कोन एस ओ व्ही प्लस कोन S O T, S O T हे दोन्ही जे कोन आहेत ते रेजोको आहेत, म्हणजेच रेषीय जोडीतील कोन आहेत. ठीक आहे. आणि दुसरे आता ही खालची डायग्राम पहा. आता हा हा अँगल पहा, इथं आहे यू, इथं आहे ओ आणि इथे आहे टी. ठीक आहे. मग याचं नाव होतं यू ओ टी. कोन यू ओ टी प्लस या दोघांचं माप एकशे ऐंशी अंश. तर यू ओ टी प्लस हा जो कोन आहे हा पहा, इथे यू आहे, इथं ओ आहे आणि इथं व्ही आहे, व्ही आहे. यू ओ व्ही कोन यू ओ व्ही यांचं पण माप एकशे ऐंशी अंश आहे. का आहे? कारण की हे सुद्धा रेषीय जोडीतील कोन आहेत. मग आता दोन्ही रेषीय जोडीतील कोन आहेत म्हणून काय होते, त्याच्या पुढचा नियम असा सांगतो की हे दोन्ही रेषीय जोडीतील कोन असल्यामुळं ग्रीन स्केच पेनने दाखवतो तुम्हाला हायलाईट करून, हा जो वरचा कोन असतो, हा हा जो कोन आहे, हा कोन आणि हा कोन, हे ग्रीनने दाखवायला मी, त्याला काय मार्क करणार आपण, दोन डॉट्स करू, दोन डॉट्स. मग या कोनाचं आपण नाव तर आपल्याला माहिती आहे या कोनाचं, हे पहा इथे आहे यस ओ आणि हे टी. मग हे जे दोन कोन असतात समोरासमोरचे, म्हणजेच अँगल जो आहे तो हा angle angle S O T equal to angle, खालचा अँगल पहा U O V, U O V, बरोबर त्यांचं माप सेम टू सेम तसंच राहते. म्हणजे समोरासमोरील जे विरुद्ध कोन असतात त्यांचं माप जे असते ते इक्वलच असते. आता आपण हा अँगल पाहू. आता हे सुद्धा दोन्ही समोरासमोरचे कोन आहेत. तुम्हाला समजण्यासाठी मी दुसरा स्केच पेन वापरते. आता हा कोन बघू आपण. हे जे दोन कोन आहेत यांना आपण काय करू, स्टार देऊ दोन, ओळखायला येण्यासाठी. ते डॉट आहेत आणि हे स्टार आहेत, तर हा एक स्टार आणि हा एक स्टार, म्हणजे हे जे दोन कोन आहेत यांची नावं पहा. कोन S O V, S O V असंच पण आपण नाव लिहू शकतो. आणि इथला कोन पहा टी ओ यू, मी इथं पण काढलं T O U equal to angle T O U, T O V झालं, सॉरी टी ओ यू.
तर हे सुद्धा दोन जे कोन असतात समोरासमोरचे ते इक्वल असतात. कशामुळे इक्वल असतात? कारण की ही जर डायग्राम झाकली तर हे रेषीय जोडीतील कोन झाला आणि हा पण रेषीय जोडीतील कोन झाला, त्यामुळे हे जे दोन्ही कोन असतात ते इक्वल असतात. तुम्हाला जर प्रूफ पाहिजे असेल तर आपण जे असते आपलं कोनमापक असतो, डी असतो, तर त्याने आपण याचं जे आहे माप ते याचं मोजून पाहू शकतो. याचं जर चाळीस असेल तर याचं सुद्धा माप चाळीसच येणार, चाळीस चाळीस. आणि इकडचं समजा आता हे चाळीस आलं म्हणजे हा विशाल कोन होतो, तर याचं माप किती येणार? एकशे चाळीस. कारण की हे दोघंजण रेषीय जोडीतील कोन आहेत ना, याचं एकशे चाळीस अंश माप आलं असेल तर याचं सुद्धा एकशे चाळीसच अंश माप येणार. आणि तुम्हाला मग एक्झाममध्ये डायग्राम कशी येते की समजा इथले जर एका ठिकाणचं जर चाळीस अंश माप दिलं तर हा कोन काय म्हणून सांगतात, म्हणजेच चाळीस अंश जर हा वरच्या चाळीस अंश माप असेल तर तर इथल्या या कोणाचं माप पण किती असणार आहे? चाळीस अंश. कारण की नियमानुसार समोरासमोरील जे कोन असतात ते इक्वल असतात. आणि कधी कधी मग इथलं हे चाळीसच देतात अंश आणि म्हणतात इथल्या जे कोणाचं जे आहे ते माप काढा, इथल्या कोणाचं माप काढा. मग कसं काढायचं असते? मग हा जर पार्ट झाकला तर हे दोन रेषे जोडीतील कोन आहेत, याचं चाळीस अंश आहे म्हणजेच या जो शेजारील कोणाचं माप किती आहे? एकशे चाळीस अंश. एकशे चाळीस आणि चाळीस एकशे ऐंशी. का एकशे ऐंशीवरच मी भर देत आहे? कारण की रेषीय जोडीतील कोणाचे माप, पूरक कोणाचे माप जे असते ते एकशे ऐंशी अंश असते. याचं चाळीस अंश असेल तर मग एकशे ऐंशीमधून जर चाळीस काढले तर एकशे चाळीस अंश जे आहे ते या उरलेल्या कोणाचं माप उरते. मग याचं एकशे चाळीस अंश काढल्यानंतर हा विरुद्ध कोणाचा नियम सांगतो की हा कोन याच्या इक्वल असतो, म्हणून याचं जर एकशे चाळीस अंश माप असेल तर याचं सुद्धा एकशे चाळीस अंश माप असतो. आणि अशा प्रकारे आपण या चारही कोणाचे पहा मी तुम्हाला माप काढून दाखवलेले आहेत. याचं एकशे चाळीस एकशे चाळीस आणि याचं चाळीस आणि याचे चाळीस. फक्त एका ठिकाणचं जरी कोन दिला असेल तरी आपण चारही ठिकाणचे माप काढू शकतो. अशा प्रकारे तुम्हाला विरुद्ध कोन म्हणजे व्हर्टिकली oppositeangles तुम्हाला समजले असतील अशी आशा करते. आणि क कधी कधी अशी डायग्राम येते असं म्हणून नाही, हा चाळीसचाच अँगल नसतो, कधी पस्तीसचा असतो. पस्तीसचा झाला तर इकडचा एकशे पंचेचाळीसचा होईल, मग इकडचा जर साठचा जर झाला तर इकडचा एकशे वीसचा होईल. अशा प्रकारे वेगवेगळी आकृती जी आहे ते बदलून तुम्हाला मिळू शकते. हां, आणि विरुद्ध कोन जर समजलं असेल तर तुमच्या मॅडमसाठी एक तुमच्या मॅडमला व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरायचं नाही. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.